30 ऑक्टोबर महाराष्ट्रातील राजकारणात सर्वात मोठा दिवस. पहा, bacchu kadu यांच्या माध्यमातून नागपूर या ठिकाणी संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, 100% कर्जमाफी करा या संदर्भात आंदोलन जे आहे ते सुरू होतं आणि कालच्या तारखेला 30 ऑक्टोबरला सरकारच्या माध्यमातून bacchu kadu यांच्या आंदोलनाची दखल घेत कर्जमाफी 30 जूनपूर्वी, 30 जून शेतकरी कर्जमाफीसाठी डेडलाईन. आता पुन्हा बैठक, कर्जमाफी निर्णय या संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत. शासन निर्णय आलेला आहे, तुम्ही थंबनेलवर माहिती पाहिलेली आहे, शेतकरी कर्जमाफी निर्णय रद्द. तर या संदर्भात आपण माहिती पाहणारच आहोत, परंतु पहा, जो कालच्या तारखेला शासन निर्णय आलेला आहे, या शासन निर्णयाच्या माध्यमातून जी शेतकऱ्यांसाठी माहिती देण्यात आलेली आहे ती अगोदर आपण समजून घेऊया. तर राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी आपत्कालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारशी करण्यासाठी समिती या ठिकाणी समिती गठीत करण्याबाबत हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या माध्यमातून 30 ऑक्टोबर रोजी या शासन निर्णयामध्ये पुढे जी माहिती दिलेली आहे ती आपण पाहूया. तर महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहेत. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी, महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाहीत. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकेकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना 2019 जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत केली आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतर वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी आपत्कालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे आणि याच दृष्टीने शासनास अभ्यासपूर्ण शिफारस सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी मुख्यमंत्री यांच्या या प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि याचनुसार एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीमध्ये कोण कोण आहे तर इथं पाहू शकता त्यांची नावं दिलेली आहेत. प्रमुख कोण आहे तर प्रवीण परदेशी जे मुख्यमंत्री यांचे आर्थिक सल्लागार आहेत ते या समितीचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर इतरही सदस्य आहेत. परंतु पहा आता सगळ्यात मोठा मुद्दा कालच्या शासन निर्णयाचा. समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्याची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी तसेच त्याचे जीवनमान उंचवण्यासाठी आपत्कालीन दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याबाबतचा अहवाल शासनास 6 महिन्यात सादर करायचा आहे. सदर समिती आवश्यकतेनुसार अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांना तज्ज्ञ व्यक्तीस बैठकीस या ठिकाणी पहा तर निमंत्रित करण्याचे अध्यक्ष यांना पूर्णपणे मुभा राहील. इतर जे मुद्दे आहेत ते आपल्यासाठी महत्त्वाचे नाहीत. आपल्यासाठी महत्त्वाचा असणारा मुद्दा म्हणजे मुद्दा क्रमांक 2. तर पहा आपल्यासाठी जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुद्दा क्रमांक 2. आता कालच्या तारखेला शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यासाठी bacchu kadu यांच्या माध्यमातून जे भव्य आंदोलन करण्यात आलेलं होतं, या आंदोलनाच्या संदर्भात बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पहा डायरेक्ट शेतकऱ्यांना थेट कर्जमाफीचा निर्णय न देता काय देण्यात आलेला आहे तर 6 महिन्याच्या आतमध्ये एक अहवाल सादर करायचा आहे आणि त्यानंतर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. आता 6 महिन्याचा कालावधी खूप दीर्घकालीन आहे, पहा जास्त आहे. आता 30 जूनपर्यंत कर्जमाफी होणार अशा प्रकारची डेडलाईन आलेली आहे, परंतु 100% कर्जमाफी होणार का 30 जूनपर्यंत हा एक सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण जर कर्जमाफी इतक्या लवकर सरकार मान्य झालं कर्जमाफीसाठी तर त्यांनी तात्काळ लगेच तारीख जाहीर करायला पाहिजे होती की या दिवसापासून कर्जमाफी होणार आहे. अगोदर काय करण्यात येणार आहे तर एक बैठक सादर म्हणजे समिती गठीत करण्यात आलेली आहे, ती समिती अहवाल सादर करणार आहे आणि त्यानंतर मग पुन्हा शेतकरी कर्जमाफीचा 100% कर्जमाफीचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात येईल. आता शेतकऱ्यांना पहा प्रश्न पडलेला आहे की खरंच पूर्णपणे 30 जूनपर्यंत कर्जमाफी होणार का? जर 100% कर्जमाफी झाली तर bacchu kadu यांचं जे कालचं आंदोलन आहे ते 100% यशस्वी होईल आणि असं 100% कर्जमाफी झाली तर शेतकरी बळीराजा जो आहे तो खूप खुश होणार आहे. पहा आपल्या विशेष करून मराठवाड्यामध्ये आता काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. अशाच प्रकारे अनेक वेगवेगळ्या भागात शेतकऱ्यांना अशा प्रकारचं नुकसान जे आहे ते सहन करावं लागतं.
शेतकऱ्यांवरचं जे संकट आहे ते थांबतच नाही असं आपण म्हणू शकतो, परंतु शेतकऱ्यांचा विचार सरकार मात्र करत नाही. सरकारने लवकरात लवकर पूर्णपणे कर्जमाफी करायला पाहिजे.